नमस्कार, मी डॉक्टर शिवप्रसाद महाले नाशिक शहरामध्ये आलो आहे आणि नाशिक शहरामध्ये द्वारका ह्या एरियामध्ये ही जी वास्तू आहे, या वास्तूचं नाव आहे डिवाइन टच. ओके, सो इथे आल्यानंतर खूप छान व्हायब्रेशन्स, फार चांगली एनर्जी भेटते. अं, तुम्ही नाशिकमध्ये असाल आणि ह्या परिसरात असाल तर नक्की तुम्ही गुगलवरती सर्च करा डिवाइन टच आणि या वास्तूला नक्की भेट द्या. इथं मेडिटेशन करा, खूप छान वाटतं. आजचा विषय असा आहे की माझ्यासोबत आहे शिवांशू. ओके, एक असं व्यक्ती जे आज इथं मला भेटण्यासाठी आलं त्याच्या मम्मीसोबत, बट ही व्यक्ती थोडी विशेष आहे. ती अशी की सहा वर्षापूर्वी ज्यावेळेस मी प्रोग्राम घेत होतो, जे काही प्रोग्राम्स आपले चालायचे शिबिर, आणि मला आठवतं अं, निफाड तालुक्यामध्ये उगाव हे गाव आहे, अं, ज्या गावामध्ये दोन हजार लोकांचं एक मोठं शिबिर चाललं होतं. बट याची मम्मी अं, घरी होती आणि म्हणजे हा डिलिव्हरी फेजमध्ये होते, प्रे प्रेग्नेन्सी प्रे डिलिव्हरी फेजमध्ये होत्या आणि ते त्या प्रोग्रामला येऊ शकत नव्हते. त्यांची सर्व फॅमिली त्या प्रोग्रामला येत होती आणि हा गर्भ म्हणजे डिलिव्हरी फेजमध्ये असल्यामुळे मम्मी घरी राहत होती आणि मम्मी त्याची फोनवरती प्रोग्राम ऐकायची पूर्ण. आणि त्याचा ज्यावेळेस जन्म झाला, त्याला ज्यावेळेस मुलगा झाला, हा झाला त्यावेळेस, तर त्याचं नाव शिवांशू ठेवलं. आणि सहा वर्षानंतर आज मी त्याला त्यावेळेस बघितलं नव्हतं, त्याच्या मम्मीला पण भेटलेलं नाही मग कधी आणि त्याला पण बघितलं नाही, बट आज सहा वर्षानंतर तो भेटायला आलाय. तर खूप छान वाटतं. हे एक इन्स्पिरेशन आहे की अं, त्यांनी ते प्रोग्रॅम जो आहे, जे शिवाचं कार्य आहे, जे आपण प्रोग्राम्स घेतो आणि त्याच्यातून त्यांना इन्स्पिरेशन भेटलं आणि त्यांनी त्या मुलाचं नाव शिवांशू ठेवलं आणि त्याप्रमाणे तो आज सुद्धा ह्या वास्तूमध्ये आला आहे डिवाइन टचमध्ये. तर मला असं वाटतं हे सगळे डिवाइन आहे, डिवाइन प्लॅनिंग आहे, डिवाइन टायमिंग आहे, जे शिवनी सगळं प्लॅन केलेलं आहे. सो आज या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही कनेक्ट होत असाल तर I will me appeal करू इच्छितो की नाशिकमध्ये कुठे तुम्ही असाल, जस्ट सर्च गुगलवरती जा डिवाइन टच, ओके, आणि इथे या, इथे तुम्ही बघा, मेडिटेशन करा, स्वतःची उन्नती करा. So that's is from here, good luck.